नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. साळवीर ते नगर हा दक्षिण आणि उत्तर भारताला जोडणारा सर्वाधिक महत्त्वाचा असलेला, सर्वाधिक जड वाहतुकीचा ताण असलेला, शिर्डी आणि शिंगणापूर दोन देवस्थानांना जोडणारा वगैरे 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 हा जो रस्ता आहे, जो की राज्य महामार्गापासून सुरू झाला आणि आता राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झाला, हा रस्ता गेल्या 22 वर्षापासून खड्ड्यात मुक्कामाला आहे. एखादा राष्ट्रीयदृष्ट्या राष्ट्रीय पातळीवरचा महत्त्वाचा रस्ता 22 वर्षे खड्ड्यात मुक्कामाला असणे हे एक नवं वर्ल्ड रेकॉर्ड आहे. या रस्त्याने एक नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. आजवर कमी दराने निविदा भरून येथून 5 ठेकेदार पळून गेले. दुर्दैवाचा भाग असा की आता नुकतीच 2 दिवसापूर्वी या रस्त्याच्या कामाची निविदा जाहीर झाली आणि ज्या कंपनीने हे काम घेतलं त्या कंपनीने 26% दराने, म्हणजे 26% कमी दराने निविदा भरून हे काम घेतलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, आजवर ज्यांनी 26 ते 33-34% बिलो दराने काम घेतलं त्यांना ते परवडलं नाही, म्हणून या ठेकेदार कंपन्या काम अर्धवट स्थितीत टाकून पळून गेल्या. आता सहाव्या ठेकेदाराने सुद्धा जवळपास 26 ते 27% कमी दराने निविदा भरून हे काम घेतलं आहे. मुळात हे काम काँक्रिटीकरण अपेक्षित होतं. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी देखील हे बोलून दाखवलं होतं की आता 20-22 वर्षे रखडलेला, अनेकांचे बळी घेणारा आणि देशातला सर्वात महत्त्वाचा असलेला हा रस्ता काँक्रिटीकरण व्हावा यासाठी जिल्ह्यातले आजी माजी आमदार, खासदार, मंत्री सगळे त्यांना भेटले. त्यांना मुंबई गोवा महामार्गासारखीच या रस्त्याची देखील जाणीव आहे. ते म्हटले होते हा रस्ता काँक्रिटीकरण करू. प्रत्यक्षात रस्ता डांबरीकरणच झाला. नुसता डांबरीकरणच केले जाणार आहे, नुसतं डांबरीकरण केलं जाणार नाही, तर ते 26% 27% कमी दराने ठेकेदार कंपनी काम करायला निघाली आहे. सुदैव एवढंच की हे ठेकेदार कंपनी ज्यावेळेस तिचा आम्ही शोध घेतला त्यावेळेस असं लक्षात आलं की या ठेकेदार कंपनीने सीमावर्ती भागात अवघड ठिकाणी टनेलपासून ते मोठमोठ्या राष्ट्रीय महामार्गापर्यंत विमानांच्या धावपट्ट्यापर्यंतची कामं केलेली आहे. आर्थिकदृष्ट्या ही कंपनी सक्षम आहे. मुद्दा एवढाच की 26% कमी दराने हे काम होईल का?
गेल्या 22 वर्षापासून मगाशी मी सांगितलं तसं खड्ड्यात असलेला हा रस्ता या कालावधीमध्ये ज्यावेळेस हा रस्ता राज्याकडे होता त्यावेळेस राज्यात सर्व प्रमुख राजकीय पक्षांची सरकार आली आणि गेली, रस्ता तसाच राहिला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी संपूर्ण देश पक्क्या रस्त्यांनी जोडला, मोठमोठे टनेल खोदले, पण या रस्त्यापुढे त्यांनी हात टेकले. आता मुख्यमंत्री देवाभाऊंनी नगर जिल्ह्यातून जाणारा समृद्धी महामार्ग उभारला, ज्या समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यांचा कायापालट होईल, महाराष्ट्राला एक नवी दिशा देणारा, ऊर्जा देणारा, नवी अर्थक्रांती घडवण्याची किमया करू शकणारा हा रस्ता मुख्यमंत्री देवेंद्रजींनी कमीत कमी वेळात उभारून दाखवला. दैव दुर्विलास असा की हाच नगर कोपरगाव रस्ता याच्या खालून जातो, ज्याची की 22 वर्षे दुर्दैवाच्या दशावतार सुरू आहेत. आता एक तर खरं म्हणजे या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण व्हायला हवं होतं, ते आता होणार नाही. 26% 27% कमी दराने निविदा घेऊन कंपनी काम सुरू करणार आहे. दुर्दैवाचा आणखीन एक भाग असा की या रस्त्यामधून जी 8-9 मोठ्या बाजारपेठेंची गावं जातात तिथे दुतर्फा जी दुकानं आहेत ती उंचवटे आहेत आणि हा रस्ता बऱ्याच ठिकाणी खाली आहे. यावर आपण यापूर्वी चर्चा केली आहे. त्यामुळे या रस्त्याला बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यात ओढ्याचं नाल्याचं स्वरूप येतं. ज्या रस्त्यावर पाणी साचतं तेथे डांबरीकरण टिकत नाही हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. तरीही हा रस्ता डांबरीकरण केला जाणार आहे. तो 27% कमी दराने टेंडर मंजूर झालेला आहे. आणि नितीनजी गडकरींना वाटत होतं की 10 वर्षे देखभालीची अट घातल्यानंतर चांगल्या कंपन्या टेंडर भरतील, कंपनी चांगली आहे, पण 26% 27% बिलो दराने काम घेतलं आहे. आता ह्या ज्या काही देशातल्या 25-26 मोठ्या कंपन्या आहेत यांना आपल्याला काम मिळावं, आपली यंत्रसामुग्री चालू राहावी म्हणून ह्या बिलो म्हणजे कमी दराने निविदा भरतात आणि मग आर्थिकदृष्ट्या परवडलं नाही की या कंपन्या पळून जातात, असा आजवरचा अनुभव आहे. ही बिलोची स्पर्धा, ही कमी दराची स्पर्धा एवढी जीवघेणी झाली आहे की आता जे जालन्याजवळच्या एका राष्ट्रीय महामार्गाचं टेंडर निघालं तेथे एका कंपनीने चक्क 45% कमी दराने निविदा भरून हे काम घेतल्याचं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. असे असेल तर या आपल्या रस्त्याचं काय होणार, ही चिंता सतावणारी बातमी आपल्या सर्वांना मी देतो आहे की 27% कमी दराने नगर कोपरगाव आपले साळवीर ते नगर या अहिल्यानगर या रस्त्याचं काम लवकरच आता सुरू होणार आहे. जिथे काँक्रिटीकरण हवं होतं तेथे डांबरीकरण असणार आहे. रस्त्याचं काय होणार, हा रस्ता खड्ड्यातून बाहेर येणार की नाही हे आता आगामी काळच ठरविल. मात्र तोपर्यंत 5 ठेकेदार पळून गेलेला आणि 22 वर्षे खड्ड्यात मुक्कामाला असलेला असा नवा विश्वविक्रम करणारा साळवीर ते अहिल्यानगर या रस्त्याचं काय होणार ही चिंता तुम्हाला मला आपल्या सर्वांना यापुढेही सतावणार आहे. या देशातल्या एका अजब रस्त्याची गजब कहाणी जी मी तुम्हाला सांगितली ती आपणास जर आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.